फायनली ticket मिळालेले आहेत. झालेला आहे बोट रायडिंगचा अनुभव, एकदम भारी होता.
प्रॉपर प्लॅन करून ticket बुक करून या.
सुप्रभात मंडळी, तर आपल्या दुसऱ्या दिवसाला सुरुवात झालेली आहे. तर आपण हॉटेलमधून चेकआउट केला आणि आपण डायरेक्ट जातोय त्या ठिकाणी जिथं आपण काल गेलो होतो, ज्या ठिकाणी ते सगळे बोटिंग वगैरे आहेत. तर जाऊन पहिला बघूया आपल्याला ticket वगैरे मिळतंय का.
भेटेल.
आणि यस, होप सो मिळायला पाहिजे. त्यामुळे आपण लवकरच जातोय थोडं आणि तिथं जाऊन मग आता आपण बघू ticket घेऊ आणि मग पुढचा प्रवास आपला चालू करूया. आणि आपलं हॉटेल होतं ते जवळच आहे, म्हणजे इथून एक दहा मिनिटावरतीच आता ते ठिकाण आहे. सो चला तिकडे जाऊया.
Bye bye.
Okay मंडळी, तर आपण आलो इथं आणि आपल्याला फायनली ticket मिळालेले आहेत. मी दाखवतो तुम्हाला. तर हे अशा प्रकारचे ticket आहेत आपल्याला मिळालेले आहेत. आपण नऊला जवळपास आलो आहे आणि दहा चाळीसचे ticket आपल्याला मिळालेले आहे. म्हणजे दहा चाळीसला आपली बोट राईड आहे. पंधरा युरो ticket आहे आणि ऑनलाईन बऱ्यापैकी फुलच आहे ते, त्यामुळं तुम्हाला इथं येऊनच ticket काढायला लागेल. आणि इथं आल्यानंतर पण लाईन आहे थोडी, त्यानंतर तिथं उभारून तुम्ही ticket काढू शकताय. सो जर लवकर आलात तर तुम्हाला बरं आहे, म्हणजे नऊच्या दरम्यान वगैरे आला, नऊ वीसला पहिली बोट राईड आहे. जर नऊला वगैरे आला तर तुम्ही इथं लाईनमध्ये थांबून पटकन ticket काढून तुम्हाला लवकरचा स्लॉट मिळू शकतो. हां, आणखीन एक गोष्ट म्हणजे बोट राईडसाठी तुम्हाला फोटोग्राफी अलाउड नाही आहे आतमध्ये. I think ठराविक ठिकाणीच फोटो काढायला देतात. सो जास्त काही फोटोज आपल्याला काढता येणार नाहीत, पण ठीक आहे, जेवढे येतील तेवढे मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवेन.
तर मंडळी दहा दहा मिनिटाच्या इंटरवलनी आतमध्ये सोडतायत. आता दहा दहा वीसच्या लोकांना सोडलं आतमध्ये. आम्हाला थोडा वेळ आता थांबायला सांगितलं आणि मग आपली दहा चाळीसची आहे, पण साडे दहाला साडे दहापासून ते आतमध्ये सोडतील. तर थोड्या वेळात आता आपण आतमध्ये जाऊया. तर फायनली आता आपली बोट राईड चालू होते मंडळी, आणि चालू करूयात हा बोट राईडचा प्रवास. मंडळी, हा बोट रायडिंगचा अनुभव अतिशय अविस्मरणीय असा होता. पूर्ण डोंगराच्या खालून जाणारी हे नदीचं पाणी होतं आणि त्यामध्ये हा बोट रायडिंगचा अनुभव होता. हा संपूर्ण अनुभव म्हणजे जवळपास आठशे मीटरची आमची बोट राईड होती आणि त्यानंतर जवळपास अडीचशे ते तीनशे मीटर आम्ही बाय वॉक गेलो. बोटमधून आत गेल्यानंतर हे आपल्याला एका ठिकाणी सोडतात आणि तिथून मग आपण गुहेमधून चालत जातो आणि दुसऱ्या ठिकाणी पोहोचतो आणि तिथं आपली बोट आपल्याला घ्यायला येते. तर या गुहेमध्ये फिरत असताना तुम्हाला याच्या छतावरती अशा प्रकारचे स्ट्रक्चर्स बघायला मिळतील आणि यांचं वैशिष्ट्य असं की यांची जवळपास एक सेंटीमीटर वाढ होण्यासाठी देखील कितीतरी वर्ष लागतात आणि आता यांची लांबी इतकी झालेली आहे. तर यावरून हे देखील आपल्याला कळतं की ही गुहा किती प्राचीन आहे आणि किती जुनं हे असं नैसर्गिक तयार झालेलं स्ट्रक्चर आहे. ह्या नदीपात्रातील पाण्याचं तापमान हे जवळपास वीस डिग्री पूर्ण वर्षभर असतं. तर हे जे अंडरग्राऊंड नदीपात्र आहे ते जवळपास एक ते दोन किलोमीटर आहे. हा व्हॅलेन्सियामधला सेकंड लार्जेस्ट असा हा अंडरग्राऊंड नदीचा पात आहे. पण ज्या ठिकाणी आपण बोट घेऊन जाऊ शकतो असा युरोपमधला सर्वात मोठा पॅच हा या ठिकाणी आहे. मंडळी, तर आपला झालेला आहे बोट रायडिंगचा अनुभव. एकदम भारी होता. म्हणजे पूर्ण अंडरग्राऊंड आणि युरोपमधली लॉंगेस्ट अशी अंडरग्राऊंड असणारी ती रिव्हर आहे आणि त्याच्यात ते बोट रायडिंग रायडिंग आहे आणि मग त्यांनी लाईटनं वगैरे खूप मस्त छान डेकोरेशन केलेलं आहे आणि पूर्ण त्यांनी थोडी इन्फॉर्मेशन इंग्लिशमध्ये पण दिली, त्यामुळं इन्फॉर्मेटिव्ह पण होतं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असा फोटो देखील घेऊ शकताय, प्रिंट करून देतात. आणि जवळपास तासभर लागला आपल्याला, तासभर नाही पण एक चाळीस पंचेचाळीस मिनटं तरी लागली पूर्ण राईड करून यायला. पण खूप चांगला एक्सपिरियन्स आहे, पंधरा युरोच्या मानाने तर खूपच चांगला आहे. आणि ही फोटो पाहिजे असेल तर तुम्हाला सहा युरो एक्स्ट्रा द्यायला लागतील. आणि नक्कीच जर तुम्ही व्हॅलेन्सियाच्या जवळपास काही प्लॅन करत असाल तर हे ठिकाण नक्की त्यामध्ये इन्क्लूड करा.
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through.
तर मंडळी, आपला प्रवास पूर्ण झालेला आहे. सो खूपच भारी एक्सपिरियन्स होता. तुम्ही व्हॅलेन्सियाच्या जवळपास जर प्लॅन करत असाल तर नक्की हा स्पॉट तुम्ही एक्सप्लोअर करू शकता.
प्रॉपर प्लॅन करून ticket बुक करून या. <laughs>
येस, बुक करून या. पण जर त्या दिवशी जर तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला लवकर यायला लागेल, जवळपास नऊच्या दरम्यान वगैरे तुम्ही इथं पाहिजे, सो की तुम्हाला ticket मिळून जाईल. तर नक्की सांगा तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते. आणि कालच्या दिवसाचा ब्लॉग देखील आहे, त्याची मी लिंक या ठिकाणी देईन आणि तो देखील ब्लॉग बघा. त्यामध्ये आपण व्हॅलेन्सियाचं सिटी एक्सप्लोअर केलेली आहे. सो आता आपण आपला परतीचा प्रवास चालू करूया. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
Stay tuned.
Stay tuned and भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. चाओ.